अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील नोंदणी केलेल्या 884 ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांपैकी केवळ 140 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी करण्यात आली आहे. त्यामुळे उर्वरित राहिलेल्या 744 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदीही तात्काळ करून त्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधान परिषदेचे आमदार पंकज भुजबळ यांनी विधान परिषदेच्या सभागृहात केली आहे.
सभापती महोदय, तिवसा अमरावती तालुक्यातील पंजाबराव देशमुख खरेदी विक्री संस्थेअंतर्गत ज्वारी खरेदी प्रक्रिया अचानक थांबवण्यात आलेली आहे.
5 नंबर आहे ना?
नोंदणी केलेल्या 884 शेतकऱ्यांपैकी फक्त 140 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी झालेली आहे. अजून 744 शेतकरी अजूनही आपल्या ज्वारीच्या खरेदीसाठी प्रतीक्षेत आहे. या संदर्भात गोडाऊनच्या जागेचा प्रश्न असल्याचे सांगितले जात आहे. कृपया सरकारने गोडाऊनची समस्या तात्काळ सोडवावी व 744 शेतकऱ्यांची लवकरात लवकर ज्वारी खरेदी करावी. धन्यवाद.
सत्यजित तांबे.
MUMBAI येथे विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असून आमदार पंकज भुजबळ यांनी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित केला आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Mumbai.